भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केल्याने आज ओबीसी समाज बांधवांच्या वतीने गेवराई पोलीस ठाण्यास निवेदन देण्यात आले. लोकसभा निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर पंकजा मुंडे ह्या पराभव झाल्या. यानंतर भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्या जात आहेत. त्यामुळे जातीजातीमध्ये तेढ निर्माण होत आहे. दोन समाजांच्या भावना दुखावत आहेत. अशा कोणी प्रकार करत असणाऱ्यावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी ओबीसी समाज बांधवांच्या वतीने आज गेवराई पोलीस ठाणे गाठून त्या ठिकाणी सर्व बांधवांच्या वतीने पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले.
प्रत्येकाकडे आता अँड्रॉइड मोबाईल झालेला आहे. आपण कुठल्याही अँड्रॉइड मोबाईलवरून कुठल्याही प्रकारची एखादी पोस्ट तुमच्याकडे आली, आपण तुम्ही वाचून पाहिजे, ज्यावेळेस तुम्हाला ती बदनाम करीत वाटत असेल तर तुम्ही आम्हाला आम्हाला तुम्ही त्याची कल्पना द्या. एकतर आम्ही ते संबंधित व्यक्तीला बोलून डिलीट करू किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करू. परंतु आपसात आपसामध्ये एकमेकांनी जाती तेढ निर्माण होईल अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची पोस्ट पोलीस प्रशासन खपवून घेतलं जाणार नाही. यामुळे काय होईल, यामुळे पूर्ण तालुक्यातील वातावरण गढूळ होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. अशा कुठल्याही प्रकारची पोस्ट कुणीही करणार नाही. जे काय जे काय तुमच्या मोबाईलवर असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, जेणेकरून कुणाच्या भावना दुखवतील, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की असं जर कोणी करत असेल तर त्याला निश्चितच पोलीस प्रशासनाच्या वतीने कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची मी हमी देतो. धन्यवाद.